नमस्कार.
नमस्ते.
मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत माढ्याचे माजी आमदार धनाजीराव साठे आहेत. धनाजीराव साठे हे माजी मुख्यमंत्री तथा लोकनेते विलासरावजी देशमुख यांचे वर्गमित्र होय. चौदा ऑगस्ट रोजी विलासरावजी देशमुख यांची पुण्यतिथी आहे. याच पार्श्वभूमीवर तात्यांच्या नेमक्या विलासरावजी यांच्याप्रती काय भावना आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या मुलाखतीच्या माध्यमातून करणार आहोत. तात्या नमस्कार.
नमस्ते.
तात्या, चौदा ऑगस्ट रोजी आपले जिवलग मित्र विलासरावजी देशमुख यांची जयंती पुण्यतिथी आहे, तर नेमकं तुमच्या काय भावना आहेत, का सांगाल तुम्ही आम्हाला?
विलासरावजी देशमुख एक मैत्रीसाठी मैत्री जपणारे, मग ती माझ्याशी असेल कोणाशीही असो, मैत्री हा एक त्यांच्याकडे असलेला नाजूक भाग भाग होता म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. कारण त्यांनी कुठल्याही मित्राला, मला मी तर आहो मै मित्र होतोच, पण इथं अनेक मित्र त्यांचे त्यांच्या संपर्कात येणारे अनेक जण मित्र होते त्यांचे, त्या कुठल्याही मित्राला म्हणजे अत्यंत प्रेमानं भावापेक्षा जास्त महत्त्व दे देण्याचं काम विलासरावजींनी केलं. आणि मैत्री काय असं असते आणि मै मै मैत्रीचं नातं कसं असतं ते टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आणि ते जोपासण्याचं काम विलासरावजींनी केलं. आणि त्यांचा स्वभाव मनमिळाऊ, स्पष्टपणा, कुठलंही खोटं आश्वासन न देणारा, जे होतं आहे ते होतं आहे, जे होणार नाही ते नाही होणार असं स्पष्ट सांगणारा नेता आणि मित्र आहे म्हणून काहीतरी सॉफ्ट कॉर्नर हा प्रकार त्यांच्याकडे नव्हता. आणि त्या दृष्टिकोनातून विचार केला तर माझं खरं तर आम्ही कॉलेजला बरोबर होतो. कॉलेजमध्ये असताना ते एम ई एस कॉलेजला एस वाय बी एस सीला होते, तेव्हा मी फर्स्ट एल एल बीला होतो पुण्याला.
पुण्याला. हां
मैत्री झाली आमची.
हां
मैत्री झाल्यानंतर सातत्यानं आम्ही भेटायचो मैत्रीचं. आणि पुन्हा जेव्हा साहेब लॉ कॉलेजला आले तोपर्यंत मी लॉ कॉलेजलाच होतो आणि त्यामुळं अधिक मैत्री झाली. आणि त्या काळामध्ये साहेब लॉ कॉलेजला आल्यानंतर आम्ही पुण्याला कर्वे रोडला नळस्टॉपजवळ सहकारनगर आहे, त्या तिथल्या एका बंगल्यात ते एका रूममध्ये आणि मी एका रूममध्ये असं आम्ही राहत होतो. त्यामुळं सहवास सारखा असायचाच आमचा. आम्ही सतत सातत्यानं फिरायचो. आणि कॉलेज जीवनापासून हे बघ म्हणजे जे बघितलं होतं की एकमेकाचे आ आमचे आवडी निवडी आणि काय प्रकार म्हणजे मैत्री अधिक वृद्धिंगत होत गेली. आणि कॉलेज जीवनात असतानापासून मला एक नाद होता, मुलांना पुण्याहून माढ्याला आणायचं, एक दिवसभर दारफळ म्हणून गाव आहे तिथे सीना नदीच्या काठावर, आम्ही तिथं जायचो, दिवसभर नदीत पोहायचं, हुरडा खायचा आणि संध्याकाळी घरी जेवण करून पॅसेंजरनी पुण्याला जायचं. असा प्रकार दरवर्षी असायचा. आणि तेव्हापासून आमची मैत्री अति घट्ट झाली. आणि पुढं योगायोगानं तो काळ गेल्यानंतर लॉ लॉ झाला, साहेब बाभळगावला गेले, पंचायत समितीला उभा राहिले, उपसभापती झाले. मी माढ्यात राहिलो. मी झटपट माझ्या वडिलांची पार्श्वभूमी राजकीय असल्यामुळं मी बहात्तरला तिकीट मागितलं, मला तिकीट मिळालं नाही, पण मी बंडखोरी केली बहात्तरला आणि उभा राहिलो आणि माझा पराभव झाला. त्यावेळेला साहेबा साहेब म्हटले, धनाजीराव गडबड करू नका, थोडंसं दमानं घ्या, मग असं त्यांनी. आणि वरचेवर मला चांगला सल्ला देण्याचं कामही साहेबांच्यामुळं मला मिळालं, त्यांचं मार्गदर्शन. साहेबांची दूरदृष्टी होती, पुढं काय घडू शकणार आहे हे जाणायची दृष्टी साहेबांच्या जवळ होती. त्यामुळं त्या पुढच्या काळामध्ये आणि एकोणीसशे ऐंशी साली माढा मतदारसंघातून मला काँग्रेसचं तिकीट मिळालं. मी काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झालो. साहेबांना लातूरहून तिकीट मिळालं, साहेब लातूरहून आमदार झाले. आम्ही एकाच वेळेला दोघं ऐंशी साली विधानसभेमध्ये गेलो आणि त्या विधानसभेत गेल्यानंतर साहेब लवकर मंत्री झाले आणि मंत्री झाल्यावर त्यांनी राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारताना अनेक कामं त्यांनी केली. पिण्याचा साहेब राज्यमंत्री पाणी पुरवठ्याचं त्यांच्याकडं होतं. आमच्या माढ्यात पाण्याची टंचाई होती. पाणी पुरवठा योजना मंजूर करून सहा महिन्यामध्ये माढ्याला पाणी पिण्याची व्यवस्था करून देण्याचं काम त्यावेळेला विलासरावजी देशमुखांनी केलं. अशी खूप
म्हणजे माढ्याला विलासरावजी देशमुख यांनी पाणी पाजवलं म्हणलं तर कदाचित चुकीचं होणार नाही.
चुकी त्या काळामध्ये तशी परिस्थिती होती, त्या चुकीचं होणार नाही.
हम्म हम्म.
अशा पद्धतीनं कुठलंही काम सांगितलं तरी सार्वजनिक कामासाठी लोकांच्या हिताची कामं असतील ती कामं करायला तत्पर म्हणजे तत्परतेनं ते करत होते. म्हणजे त्याच्यात टाळाटाळ नाही किंवा काय दूर म्हणजे ही असा प्रकार त्यांच्याकडे नव्हता. जे करायचं ते करायचं अशा पद्धतीनं. आणि त्यामुळं मैत्री आमची पुढं वाढत गेली. पाच वर्षानंतर मला काय पुढं संधी मिळाली नाही, मी लढत राहिलो, पण मैत्री आमची राहिलीच. आणि एक्क्याऐंशी साली ऐंशीला आमदार झालो. एक्क्याऐंशी साली आमदार असताना विलासरावजी म्हणाले धनाजीराव हुरडा खायचा. एक्क्याऐंशी साली हुरडा पार्टी आमची चालू झाली माढ्याला. ती इतकी प्रसिद्ध झाली की महाराष्ट्रभर हुरडा माढ्याची हुरडा पार्टी आणि साहेबांची हुरडा पार्टी एक चर्चेचा विषय होत गेला होता तो. इतकं प्रसिद्ध
साहेब किती वेळा आले होते आपल्या इथे हुरडा खायला?
एक्क्याऐंशी सालापासून दोन हजार नऊ सालापर्यंत
काय म्हणता?
त्यांनी दिलेल्या एक्क्याऐंशी साली सुरू झालेली हुरडा पार्टी दोन हजार नऊ सालापर्यंत हुरड्याच्या दिवसात त्यांनी दिलेली तारीख एकदाही बदलली नाही.
हां. मुख्यमंत्री असताना?
मुख्यमंत्री असतानाही, राज्यमंत्री असताना, मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना, केंद्रीय मंत्री असताना,
अरे बापरे! हां.
म्हणजे दोन हजार नऊपर्यंत, नऊ नऊला तर ते केंद्रीय मंत्री होते, म्हणजे ते एकदाही तारीखही बदलली नाही, वेळ पण बदलली नाही.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
समजा त्या दिवशी मला जर पंच तीस जानेवारी तारीख दिली असेल आणि त्या दिवशी जर साहेबांचा कार्यक्रम नांदेडला असेल तर साहेब नांदेडचा कार्यक्रम करायचा आणि संध्याकाळी सात वाजता माझ्या,
अरे बापरे!
एकदा तर अशी परिस्थिती आली की साहेबांचा कार्यक्रम औरंगाबादला होता सकाळी साडेदहा वाजता, औरंगाबादचा कार्यक्रम केला आणि करेक्ट साडेसात वाजता मा माढ्यात आले ते बाय रोड.
हां. त्या हुरडा पार्टीचं स्वरूप कसं असायचं? किती जण असायचे हुरडा पार्टीला? आता साहेब आले म्हणल्यानंतर किती जण असायचे त्या पार्टीत?
साहेब आले म्हणजे जसे सुरुवातीला थो दोन चारशे माणसं होती, पण पुन्हा त्याला इतकं स्वरूप झालं की किमान तीन ते चार हजार लोक एका वेळेला हुरडा खातील एवढी गर्दी हुरडा खाण्यासाठी व्हायची आणि तेवढी मी मॅनेज करत होतो.
हां, हां, हां. हां, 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 हां. अरे वा! हां.
मी म्हणजे आमचे कार्यकर्ते होते.
हां, हां, हां. हां.
किमान हुरडा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माढा तालुक्यातल्या जवळजवळ हजार पेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी मला त्यावेळेला मदत केली.
हं.
त्यांच्या मदतीमुळे हुरडा पार्टी यशस्वी झाली.
हं, हं.
त्यांनी कधी चोळायला
हं, हं, हं.
क म्हणजे हे ह्या ज्या प्रकार एवढ्या लोकांना एका वेळेला विलासराव विलासरावने सुरू केले की शेवटचा माणसाने सुरू केले अशा पद्धतीनं मी नियोजन करत होतो.
श्रम केले, श्रम घेतले त्यांनी, श्रम घेतले. हां. बरोबर आहे, बरोबर. श्रम घेतले. हां.
हो, विलासरावांचा हुरडा सुरू झाला की त्या माणसाचा सुद्धा सुरू झाला पाहिजे. आणि त्याचं एकमेव कारण या तालुक्यातली जी ज्या जनतेने मला सहकार्य केलं त्या काळामध्ये हौशेने यायचे लोक.
बरोबर.
विलासराव उलट ते दिवस सुरू झाले की कार्यकर्ते विचारायचे सारखं, कधी येणार आहेत साहेब, आम्ही विसरेल, आम्हाला यायचं आहे.
हं, हं.
म्हणजे अगदी खूप उत्साहानं लोक यायचे आणि तिथं काम पण करायचे सगळ्या प्रकारचं.
बरोबर. बरोबर.
हुरड्याच्या वेळेला कुणी माझ्याकडे समजा हार डाळा नसेल तर ते डाळा आणायचं, कुणी कलिंगडी आणायचं, कुणी शेंदाडे आणायचं, काय वाटेल ते त्या काळामध्ये जे जे असेल ते मग साहेबांच्या प्रेमाखातीर ती माणसं घेऊन येत होते इथं.
बरोबर.
आणि त्या हुरडा पार्टी यशस्वी करण्यासाठी ह्या सगळ्यांचंच हातभार लागल्यामुळं होत गेली ती हुरडा पार्टी. आणि दोन हजार नऊ सालापर्यंत कधीही खंड पडला नाही. म्हणजे मुख्यमंत्री आहे, आता मुख्यमंत्री असताना एकदा अडचणी आल्या होत्या, गुजरातमध्ये काहीतरी वा वादळामुळं नुकसान झालं होतं आणि तो मोठा प्रश्न त्यांच्यासमोर होता.
हां. हं. बरोबर. हं, हं.
विचार केला, साहेब म्हणाले धनाजीराव आता काय करायचं?
हं.
मी म्हटलं आपण असं करूया.
हं.
काय करायचं म्हणजे आपण गुजरात गुजरात निधीला निधी गोळा करण्यासाठी <laughs> मिटिंग बोलावली असं केलं. कलेक्टरना सांगितलं आणि इथे या ठिकाणी ती निधी आम्ही गोळा करून व्यवस्थित केला आणि तीस लाख रुपये त्या हुरडा हुरड्याच्या दिवशी गोळा करून त्यांच्या हातात चेक द्यायची व्यवस्था केली.
हां. तीस लाख.
तीस लाख रुपये.
हं, हं, हं.
म्हणजे हुरडा पार्टी म्हणजे अशी चर्चा व्हायला नको की मित्राकडे हुरडा खायला गेले, एवढं मोठे प्रश्न असताना, एवढी गंभीर परिस्थिती असताना त्याचं स्वरूप कुठेही येऊ न देताना इतक्या चांगल्या पद्धतीनं आपण त्यांनी मला सहकार्य केलं आणि मी आम्ही पण त्यांना कुठल्याही प्रकारचं बालंट लागणार नाही किंवा कुणीही बोट तक्रार करणार नाही अशा प्रकारच्या पद्धतीनं आम्ही वागत असल्यामुळं स कधीही साहेबां हुरडा पार्टीवर चर्चा व्हायची.
हं, हं. हं, हं.
एकदा लोकसत्ताच्या संपादकाने लिहिलं होतं, चौऱ्याऐंशी साली साधारणतः दुष्काळी परिस्थिती होती, त्यांना हुरडा हुरडा झाला.
हं, हं. हं.
आमच्या इथल्या एका पत्रकारांनी बातमी दिली की दुष्काळी परिस्थिती असताना शेतकऱ्यांना दमदाटी करून मित्राला हुरडा चारला. वास्तविक तसं नव्हतं ते, पण ते खोडसाळ पत्रकारांनी बातमी दिली आणि ती बातमी लोकसत्तांनी उचलली आणि त्या अग्रलेखात लिहिलं.
हं, हं.
एका कॉलममध्ये धना हुरडा काय असतो आणि दुसऱ्या कॉलममध्ये माढ्याचे माजी आमदार धनाजी साठे, आमदार धनाजी साठे यांनी शेतकऱ्यांना कसा दम दिला आणि कसा हुरडा चारला.
हं. हं. हं.
मग मला एकाचा फोन आला मुंबईहून, रविवारच्या लोकसत्तात आलं होतं हे.
हं.
मित्राचा फोन आला, म्हणजे असा असा अग्रलेख आलाय. मी लगेच साहेबांना फोन केला.
हं.
अहो साहेब म्हणलं, धनाजीराव म्हणले लोकसत्ताच्या अग्रलेखात नाव आलंय म्हणजे <laughs> तुम्ही काय समजता म्हणले तुम्ही.
हां.
म्हणले असं करूया, या म्हणले तुम्ही, आपण चर्चा करूया.
हां.
मी गेलो नंतर म्हणले आपण मुंबईचे सगळे पत्रकार पुढच्या वर्षी हुरडा खायला नेऊया, मग त्यांना दाखवूया, म्हणजे आम्ही दम देऊन हुरडा खाऊ घालतो का तुम्ही किती किती ताकदवान आहेत हुरडाच्या, म्हणजे शेती किती आहे काय त्यांना ब कळेल.
अरे वाह! हां, हां. हां, हां. हं.
मग त्याप्रमाणे दुसऱ्या वर्षी जवळजवळ पंचवीस पत्रकारांना साहेबांनी निमंत्रण दिलं. ते म्हणले मी जायची यायची व्यवस्था करतो, तुम्ही बा मुंबईतनं पंचवीस पत्रकार आणले या ठिकाणी हुरड्याला.
मुंबईचे पंचवीस पत्रकार. हां, हां. हं, हं.
आता अजून त्यापैकी कुणी जरी अजूनही मंत्रालयात मी गेलो तर धनाजीराव हुरडा म्हणतात.
<laughs>
म्हणजे एवढं प्रसिद्ध म्हणजे हुरड्याचं हे होतं, कारण ती एक कारण पत्रकारांनी याचे एवढंच होतं की जे पेपरमध्ये आलं होतं ते खोटं होतं, त्या पत्रकारांना कळावं सगळं.
तर त्या साहेबांनी त्यांचे जे काही निकटवर्ती होते त्या अनेकांना फार मोठी ताकद दिली आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माढ्याचे माजी आमदार धनाजीराव साठे. तर काय तुमची भावना काय नेमकं काय सांगाल तुम्ही? तुम्हाला खूप मोठी ताकद दिली साहेबांनी.
कसं होतं, माझा राजकीय इतिहास होता.
हां.
मी ऐंशी साली आमदार झालो, ते बहात्तरला मी अपक्ष उभा राहिलो, पडलो.
हां. हां. हां.
पण पुन्हा ऐंशी साली मला माझ्या प्रचाराला इंदिराजी गांधी आल्या होत्या माझ्या मतदारसंघात.
हं. हं.
म्हणजे मला तिकीट आणि प्रचार
हं.
म्हणजे एकाच वेळेला ठरलं होतं.
हां.
म्हणजे हे कर हे करण्यामध्ये आमचे सोलापूरचे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष त्यावेळेसचे कमळे गुरुजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय काय
हं. हां. कोण होतं त्यावेळेस?
मुस्लिम होते काय, अंतोले साहेब, बॅरिस्टर अंतोले साहेब, त्यांनी मला तिकीट दिलं, इंदिरा गांधीचा प्रोग्रॅम दिला.
हां, अंतुले साहेब, अंतुले साहेब. हां. हां, हां, हां. हं. हां.
आणि वास्तविक खरं तर माझी आर्थिक परिस्थिती त्यावेळेला लढण्याची नव्हती, पण केवळ त्या सगळ्यांनी मला उचललं आणि मला आमदार करण्यामध्ये सिंहाचा वाटा कमळे गुरुजी, शहाजीराव पाटील आणि अंतोले साहेबाचा सिंहाचा वाटा आहे की त्यांनी मॅडमना आणायचं म्हणजे सोपी गोष्ट नव्हती.
हं. हं. हां. हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
मग त्यां त्यांना इथं आणून त्यामुळं मी आमदार झालो.
हं, हं.
आणि माझे वडील सहकार पहिले सहकार महर्षी म्हणून त्यांना पदवी त्या काळामध्ये सहकार परिषदेत वैकुंठलाल मेहतांनी दिली होती.
हं. हं, हं, हं.
सहकार परिषद सोलापूरला त्या काळात झाली होती.
हां. हां, हां, हां.
माझे वडील जिल्हा लोकसेवा अनेक वर्षे अध्यक्ष होते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अनेक वर्षे चेअरमन होते, विधान परिषदेवर होते, अनेक वर्ष सत्ता आणि जिल्ह्यामध्ये एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी जो काय स्वतःची पर ताकद निर्माण केली होती त्या ताकदीच्या जोरावर आणि माढ्या तालुक्यातल्या याच्या पार्श्व ती पार्श्वभूमी असल्यामुळं साहेबांची आणि माझी मैत्री अधिक झाली की कारण शेवटी कसं आहे, राजकारणात तू कुणालाही डोक्यावर घेऊन म्हणजे मदत करायची म्हटलं तरी ती मदत घेणाराला तर जमलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं. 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 बरोबर, बरोबर. हां, हां.
तर त्या दृष्टीनं विचार केला तर मी माझं बॅकग्राऊंड चांगलं असल्यामुळं त्यांनी मला मदत केली.
हं.
आणि आणि त्याच्याहीपेक्षा कॉलेजमध्ये असताना आमदार होण्यापूर्वी आमची मैत्री झालेली आहे.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे सहासष्ट साली साहेबांची ओळख झाली आणि ऐंशी साली मी आमदार झालो, म्हणजे किती वर्ष गेली, चौदा वर्ष गेली.
हं. हं, हं, हं. हं.
त्यामधल्या चौदा वर्षात मी काय आहे किंवा माझी वागण्याची पद्धती, माझं काय वातावरण आहे, पॉलिटिकल वातावरण काय काय, ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या असल्यामुळं त्यांना असं वाटलं की आता त्यांचा वारसा पुढं चालवण्याच्या दृष्टिकोनातून धनाजीराव यशस्वी करू शकतील, म्हणून त्या ह्या सर्वशी कारणीभूत सहकार महर्षी आहेत.
हां, हां. हां, हां. हं. हं, हं, हं. हं, हं, नं- नंतरच्या काळामध्ये पण विलासरावजी यांनी तुम्हाला विधान परिषद म्हणा किंवा कारखाना म्हणा ही पण मदत केली.
पण ते पुन्हा विलासरावांनी मलाच दिला असं नाही.
हां
आता परवा तुम्ही म्हणजे कसं आहे, त्या काळामध्ये मला कायमची ताकद मिळावी या दृष्टिकोनातून आणि आमचे लोक वगैरे सगळे विलासरावांना माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची नावानिशी ओळख होती.
हां हां हम्म, हम्म.
तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला नावाने हाक मारत होते साहेब, एवढं साहेबांचे संबंध होते जवळचे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग एकदा साहेबांना आमचे कार्यकर्ते म्हणले, साहेब कारखाना झाला पाहिजे.
हम्म, हम्म.
मग वेळ आली की साहेबांनी कारखाना दिला, मलाच दिला नाही,
हम्म, हम्म.
मला दि मला देण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नात त्यांनी महाराष्ट्रामध्ये इथं सात लोकांना कारखाने दिले.
हम्म. हम्म, हम्म.
भाऊसाहेब बिराजदार असतील, मोठे साहेबांचा कारखाना असेल, अशा अनेक अनेक लोकांना.
हम्म.
फक्त पश्चिम महाराष्ट्राचा मी एकटा होतो, बाकीचे सगळे मराठवाड्यातले कारखाने होते. त्यांना साहेबांनी साहेबांनीच त्या कारखान्यांना परवानगी दिली आणि उभं करण्यासाठी भागभांडवलाच्या माध्यमातून साहेबांनी सुरुवात केली.
साहेबांनी मुख्यमंत्री असताना अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. तुम्हाला त्यांचा एखादा आवडलेला निर्णय, महत्त्वाचा निर्णय कोणता वाटतो, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
खरं सांगायचं तर त्यांचे एकापेक्षा एक चांगले निर्णय आहेत सगळे.
हां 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 हम्म.
म्हणजे अमका चांगला हा म्हणायचं, त्यांची कारकीर्द अशी चढत्या कमानी न होती आणि त्यांच्या डोक्यात आले गरज आहे म्हटलं की तो निर्णय, अशा पद्धतीनं ते होत.
हां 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 बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ते ज्या चांगल्या गोष्टी आहेत इतक्या लवकर त्यांना आत्मसात होत होत्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
बघितलं की त्यांना वाटायचं की हे झालं पाहिजे, झालं पाहिजे, म्हणजे ते करत होते.
हम्म, हम्म.
अनेक गोष्टी त्यांनी चांगल्या केल्या, करून दाखवल्या. महाराष्ट्राला एक चांगली दिशा देण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांच्या संपूर्ण अजूनही अनेक लोक मला भेटल्यावर म्हणतात, साहेब नाहीत नाही तर आज काय परिस्थिती झाली असती, साहेब असते तर काय महाराष्ट्राची दिशा कशी असली असती.
हम्म, हम्म, हम्म. साहेब दरवर्षी दीपावलीला, त्याच्यानंतर वेळामोशाला लातूरला आवर्जून यायचे आणि गडीवर मुक्काम करायचे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला नेमकं?
कसं आहे, त्या साहेब हे मातीशी प्रामाणिक होते.
हां हां हां
म्हणजे ज्या परंपरा आहेत आणि साधारणतः त्यांचे वडील ते गडीवर राहत होते, त्यांची गडी आणि दादा, म्हणजे ते दादांचं जुन्या वळणावरचं पण घरंदाज अशा पद्धतीनं लोकांच्या बरोबर आपण राहिलं पाहिजे, नुसतं आपण मोठे आहोत म्हणून असं कल्पना दादांच्याही डोक्यात कधी नव्हती.
हां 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 हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
स लोकांच्या बरोबर आपण राहिलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून साहेबांच्या मनावर ही ग्रामीण माती साहेबांच्या डोक्यात एवढी दादांनी घातलेली होती की प्रत्येक गोष्टीत म्हणजे ते अटॅचमेंट एवढी निर्माण केली होती, त्याला कारणीभूत दादा आहेत की दादांनी जे निर्माण केलं किंवा त्यांच्या आईसाहेब असतील त्यासुद्धा प्रेमळ होत्या आणि त्या आईसाहेबांच्यावरती साहेबांचं प्रचंड प्रेम होतं, प्रचंड म्हणजे प्रचंड प्रेम होतं.
हम्म, हम्म. हम्म. हां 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या आजारी होत्या तर साहेब म्हणजे सारखं म्हणजे त्या ह्याच्यात गुंतलेले असायचे साहेबांना, म्हणजे इतकं ते म्हणजे आपल्या वर्णनाच्या पलीकडची गोष्ट आहे.
म्हणजे आईप्रती फारच हळवे होते.
आपण शेवटी प्रेम हे प्रेम असतं, ते साहेबांनी त्यांनी आनंद घेतलाय म्हणा किंवा त्यांनी आईलाही आनंद दिला, वडिलांना आनंद दिला आणि इतरांनाही आनंद देण्याचा प्रयत्न साहेबांनी केला.
हम्म, हम्म. हां, बरोबर बरोबर बरोबर. हम्म.
साहेबासारखा मोठ्या मनाचा माणूस होणे नाही.
हम्म, हम्म,
म्हणजे मित्र असो नसो, आता वर्षावर आता व मधला काही काळ असा होता की वर्षा वर्षाच्या बाजूनं सुद्धा जायची पंचायत होती.
हम्म. हम्म, हम्म,
पण साहेब असं होतं की येणाऱ्या प्रत्येक माणसाला त्या शिपायाला सांगायचे, जा गेटवर कोण थांबलंय का बघ, मला भेटायचं का त्याला विचार, त्याला घेऊन ये.
हम्म. हम्म. अरे बापरे! हां हां हां
कुठलाही माणूस रोज
हां हां.
वर्षावर आलेला न भेटता गेला
म्हणजे साहेब मुख्यमंत्री असताना वर्षा बंगल्यावर कोणी रिकामं गेलं नाही, भेट न होता.
भेट न होता कधीच नाही.
अरे बापरे!
म्हणजे एवढी दक्षता साहेब स्वतः, म्हणजे ती काय लोकांशी अटॅचमेंट होती ती.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आता आम्ही
तात्या हां तात्या आपला साहेब जवळपास महाराष्ट्राचे नऊ वर्ष मुख्यमंत्री होते आणि नऊ वर्षाच्या काळामध्ये साहेबांचे पिताश्री दगडोजीरावजी देशमुख एक दिवस पण वर्षा बंगल्यावरती मुक्काम केले नाहीत. याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला? याचं काय कारण नेमकं?
नाही दा त्याचं कारण एकच असं आहे की दादा फार मोठ्या मनाचा माणूस होता आणि त्यां त्यांना असं वाटायचं की लोकांनी असं म्हणू नये की पोरगा मुख्यमंत्री झाला की दादा गेले राहिले.
हां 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 हां. हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे ते इतके खंबीर होते मनानं दादा की त्यांना त्यांना वाटायचं की विलासरावांनी विलासराव आहेत त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी करावं, त्यांच्या कुठल्याही गोष्टीत हस्तक्षेप म्हणा किंवा विचार असं दादांचा स्वभाव नव्हता.
हं, हं, हं. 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 हं, हं.
मग दादासुद्धा फार मोठ्या मनाचे माणूस होते.
हं, हं, हं.
म्हणजे फार म्हणजे फार आम्ही गेलो की बघितले की नुसतं म्हणणार यासाठी साहेब, म्हणजे इतकं प्रेम सर्वांना देण्याचं काम दादांनी सुद्धा केलं आहे.
हं, हं.
गडीवर जाणाऱ्या प्रत्येक माणसाची विचारपूस साहेब नसले असले तरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं प्रत्येकाशी वागणं जे होतं दादांचं सुद्धा.
हं, हं. हं.
आणि ते हे म्हणजे काय म्हणतात खानदान, जे काय दादांचे विचार आहेत ते विचार साहेबांनी आत्मसात करून आपल्या पूर्ण कारकिर्दीत त्याचा त्या विचारांचा वापर केला.
हं. हं.
त्यामुळे साहेब एवढे लोकप्रिय झाले. आणि आज जाणीव लोक लोक
तात्या, तुम्ही म्हणल्याप्रमाणे साहेब एवढे लोकप्रिय होते आणि त्याचबरोबर राज्यातील अनेक कार्यकर्ते साहेबावर अलोट प्रेम करायचे. त्याच्या मागचं नेमकं काय कारण होतं? एवढे लोक का प्रेम करायचे विलासरावजी देशमुख यांच्यावरती?
तर कसं आहे, प्रेम का करायचे, ज्यांनी त्यांच्याजवळ गेलंय, त्यांचं प्रेम ज्यांनी अनुभवलंय त्यालाच कळू शकतंय.
हां. हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
हे म्हणजे असं नाही आहे की का का हा नाही, जो माणूस त्यांच्याजवळ गेला आणि जे काय अनुभवलं, येणारा प्रत्येक माणूस प्रेम घेऊनच गेलाय साहेब.
बरोबर. बरोबर, बरोबर. हं. हं, हं. हं.
साहेबांनी ते प्रेम दिले, प्रेम घेतलंय, म्हणजे दोन्ही गोष्टी एका वेळेला साहेबांनी केल्यामुळं प्रत्येकाला आज मिनटा मिनटाला जाणीव होते साहेब.
हं.
प्रत्येक मिनिटाला वाटतं की साहेब असायला पाहिजे होते.
आज साहेब असते तर तात्या काय सांगाल?
चित्र कदाचित वेगळं असतं ना, कारण ते ती ती दृष्टी आणि ती वाता वातावरणच कदाचित साहेबांच्यामध्ये एवढी हिंमत होती की त्यांनी त्या काळातच वातावरण बदललं असतं किंवा असं घडू दिलं नसतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
एवढी हिंमत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबांनी निर्माण केली होती.
हं, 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 हं.
संपूर्ण महाराष्ट्रावरच्या लो सगळ्या कार्यकर्त्याशी त्यांनी तशा पद्धतीचे ऋणानुबंध ठेवले होते आणि सर्वांना तशा पद्धतीची ताकद देण्याचं काम साहेबा साहेबांनी केलेलं होतं.
हं.
की जे प्रेम तुम्ही जे म्हणतायत ना की प्रेम, हे जे प्रेम त्यांनी त्या काळामध्ये दिलेलं आहे त्या प्रेमाला सीमा नाही.
हं, हं. हं.
इतकं प्रेम दिलं आणि घेतलं की ज्यामुळं आज अजूनही त्यांच्या गैरहजेरीची जाणीव
हं. हं, हं.
मिन पदोपदी लोकांना आठवण येते की साहेब असते तर आज एखाद्या कार्यक्रमात एखाद्या का कार्यकर्त्याचं काम नाही झालं कुठलं, त्याला साहेबांची डायरेक्ट आठवण येते, साहेब असते तर माझ्या ही वेळ आली नसती.
बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर आहे.
अगदी सामान्य कार्यकर्ता सुद्धा म्हणतो. हे जे आहे ह्याला फार मोठी इन्व्हेस्टमेंट आहे.
बरोबर.
म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणजे मनापासून केलेलं साहेबांचं कष्ट आणि विचार.
हं, हं.
कधी साहेबांनी लहान लहान मुलंसुद्धा साहेबांना फोन करायचे, साहेब डायरेक्ट घ्यायचे.
हं.
आता कार्यकर्ता सुद्धा स्वतःचा फोन घेत नाही,
बरोबर आहे, बरोबर, बरोबर.
कुणाला तरी होते की हे फोन कोण आहे सांग त्याला बाहेर गेले म्हणून. पण साहेबांनी असं कधीच केलं नाही. अगदी कुणाचाही फोन आला रात्री अपरात्री साहेब स्वतः फोन घेत होते, स्वतः फेस करत होते. मग हे म्हणजे खरा नेता कसा असतो, असे नेते अपवादानं तयार होतात. आणि साहेबांचं साहेबांच्या नशिबाने त्यांना काम करत असताना या देशाचे नेते कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब, या महाराष्ट्राचे वसंतदादा पाटील यांचा सहवास त्यांना मिळाला आणि त्यांचं जे कर्तृत्व, त्यांचे जे काही चांगले गुण होते ते सगळे चांगले गुण त्यांनी त्यांनी आत्मसात केले आणि तशा पद्धतीने त्यामुळे लोकांना जाणीवच होऊ दिले नाही. म्हणजे इतकं त्यांनी प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये मनामध्ये घुसण्याचं काम केलं ते.
धन्यवाद तात्या, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.